नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
खानापुरात मोहरम सण कसा साजरा होणार याबद्दलचा आढावा. महाराष्ट्रात मोहरम सण हा कडेगावमध्ये 1 नंबर स्थानी तर खानापूरमध्ये 2 नंबर स्थानी आहे. त्याचबरोबर खानापूरमध्ये मोहरम हा सण जवळजवळ 250 ते 300 वर्षांपासून साजरा होतोय. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. खानापुरातील हजरत नाल साहेब यांच्यावर महाराष्ट्रातील अनेक भाविक भक्तांची श्रद्धा असून अनेक भाविक भक्त या मोहरम सणासाठी येत असतात. खेळणी, पाणी, सोंगे, करबल हे या मोहरम सणाचं आकर्षण असतं. चला तर मग सह्याद्री न्यूजच्या माध्यमातून पाहूयात मोहरम सण कशा पद्धतीने साजरा होणार याचा थोडक्यात आढावा. आज मंगळवार दिनांक 1/7/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता मा साहेब दर्गा येथे पंजे स्थापना. शनिवार दिनांक 5/7/2025 रोजी मा साहेब दर्गा या ठिकाणी खत्तल रात्र असून याच रात्री 10 वाजलेपासून बालसंमित्र नाट्यमंडळ तथा बाल हनुमान नाट्यमंडळ या दोन्ही मंडळाचे नाटक सादर होणार. रविवार दिनांक 6/7/2025 रोजी सकाळी ताबूत वेशीस भेट देणारा असून दुपारी 1 वाजल्यापासून सायंकाळपर्यंत विविध सोंगे सादर होणार. त्याचबरोबर याच दिवशी रात्री 10 नंतर बालसन्मित्र नाट्यमंडळ तथा बाल हनुमान नाट्यमंडळ या दोन्ही मंडळाचे नाटक सादर होणार. सोमवार दिनांक 7/7/2025 रोजी महत्त्वाचं म्हणजे नवसाचा दिवस असून याच दिवशी दुपारपासून कुस्त्या होणार. त्याचबरोबर याच दिवशी रात्री ताबूत विसर्जन होणार. मंगळवार दिनांक 8/7/2025 रोजी सकाळी 10 वाजता खानापूर येथील हजरत मासाहेब दर्ग्यामध्ये जारता होणार आहे. तसेच मोहरम सणांची सांगता होणार. अशा पद्धतीनं कायदा व सुव्यवस्था अबाधित राखून हा मोहरम सण हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन साजरा केला जातो.